Geo Marathi, ते धडक ते धडक.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
राजकारणाच्या पडद्यामागील किंगमेकर, शांत, संयमी आणि प्रसंगी आक्रमक व्यक्तिमत्व, माजी नगरसेवक माननीय अमोल दादा बाबर यांची सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय हेमंत अण्णा बाबर, चेअरमन, खानापूर तालुका खरेदी विक्री संघ. माननीय प्रकाश शेठ बागल, युवा नेते. माननीय श्रीधर भैया जाधव, संचालक, पंडित दीनदयाळ नागरी सहकारी पतसंस्था, तसेच माजी उपाध्यक्ष, भाजप युवा मोर्चा सांगली जिल्हा आणि माननीय सुजय गोसावी, युवा नेते. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
युवा नेते अमोलदादा बाबर यांच्या नव्या इनिंगला सुरुवात. सांगली जिल्हा बँकेच्या संचालकपदी अमोलदादा बाबर यांची बिनविरोध निवड. स्वर्गीय अनिल भाऊंच्या निधनाने रिक्त झालेल्या संचालकपदी अमोलदादा बाबर बिनविरोध. बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंग भाऊ नाईक, उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी केला अमोलदादांचा सत्कार. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालकपद स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनाने रिक्त झाले होते. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर हे खानापूर तालुका विकास सोसायटी गटातून संचालक झाले होते.
त्यांचे एकतीस जानेवारी रोजी निधन झाले. त्यामुळे रिक्त जागेतून नूतन संचालकाच्या निवडीसाठी जिल्हा बँकेने राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाकडे प्रस्ताव पाठवला. प्राधिकरणाच्या मंजुरीनंतर नवीन संचालकाची निवड प्रक्रिया जिल्हा उपनिबंधक सहकार मंगेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. त्यानुसार काल गुरुवार सत्तावीस जून रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. अर्ज भरण्याची मुदत संपेपर्यंत केवळ अमोल अनिलराव बाबर यांचा एकच अर्ज दाखल झाला. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अमोलदादा बाबर यांची जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. या निवडीनंतर बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगभाऊ नाईक, उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, संचालक माजी मंत्री अजितराव घोरपडे, दिलीप तात्या पाटील, ज्येष्ठ संचालक मोहनशेठ दादा कदम, महेंद्र आप्पा लाड, तानाजीराव पाटील, संग्रामभाऊ देशमुख, सुहास भैया बाबर यांच्यासह मान्यवरांनी अमोलदादा बाबर यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.